आयुष पात्र नेलं ते तुला पीस आहेत ग.
आत घेऊन जा.
ने जा.
इकडे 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 इकडे.
Welcome back to my channel. इथं ना आज इकडं आमच्याकडे ना आम्ही खूप दिवसानंतर, म्हणजे दिवसांनी तर सोडा, खूप महिन्यांनी आज आम्ही इथं ना चिकनचा बेत केला होता, म्हणजे चिकन फ्रायचा सोबत बिर्याणी वगैरे असं. तर हा बेत ना सगळेजण असतील तेव्हाच होतो. तर इथं बघा आता भरपूर असं चिकन आहे आपल्याकडे आणि ह्यांनी ना भरपूर असं लिंबू आणि मीठ टाकून आता हे स्वच्छ त्याला धुवून घेतील आणि मग त्याच्यानंतर आपण मॅरिनेटला लावायला ठेवणार आहे संध्याकाळी. आणि इकडं ना पाठीमागं बघा आयुष आणि असताच इकडं खेळणं सुरूच आहे. आणि इकडं मग म्हणून म्हटलं सगळं अगदी थोडं थोडंसं माझं शूट घ्यायचं काम सुरू होतं. आणि इथं मग रोहिणी आता आमच्या संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारीला लागली होती. आणि चला मग आता
हे भाजीसाठी ठेवलेलं आहे, हे फ्राय करण्यासाठी आणि त्यातलं बिर्याणीसाठी. एवढे छान कट केले बघा यांनी एकसारखे पीस. मसाला तयार करून.
तर इथं ना सगळ्यात अगोदर भरपूर असं आलं लसूण पेस्ट आपण घरच्या लसणाची केलेली बरं का. आणि त्याच्यामध्ये ना मॅगीचे हे जे पॅक असतात तर ते दोन पॅक मी इथं घातले होते मसाल्याचे. आणि मग इथं आपण आता चवीपुरतं तिखट घालणार आहे मिरची पावडर, तर भरपूर अशी घातली होती कारण तुम्ही बघितलं आपली चिकनची क्वांटिटी जास्त होती त्याच्यामुळे. आणि इथे एक साधारण तीन चमचे होईल एवढी इथं मी हळद घातली होती, चवीपुरतं मीठ घातलं आणि मोठे एक तीन ते चार चमचे होईल एवढे इथं फ्रेश दही वापरलेलं आहे. चिकनला दही वापरायचं मॅरिनेटमध्ये तर ते खूप छान लागतं टेस्टला पण परत. आणि हे सगळं ह्या जो मसाला होता तो आपण ह्या पीसवरती टाकून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतला आणि एका पातेल्यामध्ये आता हे काढून झाकण बंद करून आपण ठेवून देणार, म्हणजे आपल्याला सकाळी आपण आता उद्या हे तळायला घेणार, मॅरिनेट छान होईल ना.
<laughs> चला काय डोक्यावर त्या पातेल्यात चिकन आहे चिकन. आजीन तेलाचा डबा घेतलाय, मी पाण्याची कळशी घेतली. ए चल अगं बाई भिजली का काय चूल?
तिचे कोणतं पीठ आहे?
चिकनचं पीस तळायचे
अजून कुठं आहे?
तेवढंच आहे की, अजून किती पाहिजे ग?
अगं अजून होता की दुसऱ्या वाटीत घातलं होतं.
ती बिर्याणी बनवायला सकाळी भाजी बनवली.
तर इथं ना सगळ्यात अगोदर मी मैदा चाळून घेते व्यवस्थित.
बरोबरीला टाकायचं.
चाळलंय व्हय?
हा, चाळून ठेवू दे म्हणलं.
काय म्हणते तू?
बरोबरीला टाकायचं काही
नाही, तांदळाचं थोडं टाकाय, थोडं कुरकुरीत राहतंय.
येडा चाळू.
अगं असू दे घ्या आता.
अगं बाई, दुधाचं पातेल नव्हतं रे, दुसरं छोटं पातेल आणायचं होतं पलीकडच्या ड्रावर मधलं, किंवा डबा बिबा आणते उघडून, त्यात डबा आहे ना छोटा आपला त्यातला. काय?
दूध नाही का?
हा, त्या पातेल काढला ना बाजूला लगेच. हा, असू दे. घाबरतो.
कसं करतंय?
हा, छोटा छोटा.
कधी बनवते?
झालं, एक मिनिट, आधी तेल ठेवतो आपण.
बुंदी करायची म्हणते ते तेल पुरायचं.
बस बस की बाहेर ये.
मेंबर बसले ते इथं खायला. हा.
औ संपवा. अय, काय आता उद्या पण पाहिजे.
डबा दे.
तर इथं ना आपण जेवढा मैदा घेतलाय ना त्याच्या अर्धा मी इथं कॉर्नफ्लॉवर वापरते आणि त्याच्यापेक्षा थोडंसं कमी तांदळाचं पीठ वापरते. तांदळाच्या पिठानं छान कुरकुरीत होतं त्याच्यामुळे. मग इथं आज भरपूर क्वांटिटीमध्ये बनवायचं होतं, त्याच्यामुळे भरपूर असं घेतलं होतं मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं पीठ. आणि त्याच्यामध्ये मग घातलं एक चमचा हळद, चवीपुरतं तिखट घातलं आणि मिरेपाची मी पूड केली होती तर ती सगळी मी इथं मिक्स केली.
अरे, नमक पुढाच राहिला काय? नाही, पुढ्यात आहे.
तिने भरला होतं का नाही भरलं?
नाही, मी पुढे घेतला होता हो.
नाही तर
एवढा आठवणीनं आणून बी विसरलोच बघ.
बघ मागं तुझ्या.
का वैभवला बारका पॅक आणायला सांगावं येताना. तीच भरपूर आहे तसं बरोबर, चमचा सवय असते अंदाजानं.
आणि त्या पिठामध्ये चवीपुरतं मीठ घालून ते पीठ व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. ह्याच्या पलीकडे ह्याच्यामध्ये काही वापरायचं नाही.
मी दिसतोय.
दिसतोय दिसतोय.
असं. आता यात खेळतो. तिकडे आता. बघ ना तिकडे.
कळशी कुठे ठेवली मी
तर
जाडबुडात
दूर निघाली लागली.
जर्मनच्या मध्ये आज नाही, बासमती पीठ काय नाही.
तिथं ना चिकन
हाय की दोन तीन टाकलेत ना, मग बघायचं आहे ना म्हणून.
चिकन टाकले का?
टाकले टाकले.
बाहेर एवढा चिकनचा घाट तर घातलाय, पण वातावरण बघा कसं झालंय, असं वाटतं कोणत्याही क्षणी पाऊस यायला सुरुवात होईल.
आयुष पाहते नेलं ते तुला झोपेच ने जा.
आत घेऊन जा. इकडे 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 इकडे.
आई बाई.
हम्म?
हो थांब.
मी बाहेर चिकन तळायला घेतलं होतं, तोपर्यंत रोहिणी आतमध्ये बिर्याणीला लागली होती. पण तिचं जसं बाहेर लक्ष गेलं की बाहेर पाऊस सुरू झालाय म्हणून ती घाई गडबडीनं आली बाहेर. तोपर्यंत आम्ही इकडं बऱ्यापैकी सगळं सामान उचलून गोडाऊनमध्ये नेलं होतं. आणि इथं बघा असं झालं की एवढा घाट घातला आणि पाऊस यायला यायला सुरुवात झाली, त्याच्यामुळे अशी आमची खूप तारांबळ उडाली. आणि मग सगळं साहित्य आम्ही पटपटपट सगळ्यांनी मिळून आम्ही आतमध्ये नेलं. आणि तेवढ्या घाई गडबडीत सुद्धा दीपक दाजींनी शूट घेतलं.
ए चला.
आणि इथं तर मी विस्तू वगैरे सुद्धा चुलीतला सगळा काढून नेला होता. म्हणलं पटकन गोडाऊनमध्ये जाऊन आपल्याला चूल तरी पेटवता येईल म्हटलं, असं पण इथं पावसाने विजूनच जाणार आहे. आणि तेल वगैरे सगळं गरम झालं होतं, सगळं एका साईडला ठेवलं अगोदर आणि त्याच्यानंतर मग सगळी आमची पळापळ सुरू होती. कारण मुलं होती ना, आत बाहेर करत होते. म्हटलं ह्या घाई गडबडीमध्ये कोणाला भाजू नये पळू नये म्हणून ते अगोदर काळजी घेऊन साईडला ठेवलं सगळं. आणि इथं आरोचे पप्पा थांबले होते मुलांना लक्ष द्यायला, तोपर्यंत आम्ही बाकीचं सगळं साहित्य घेतलं. गोडाऊनमध्ये असल्यामुळे वरती पाऊस पडल्यामुळे पत्र्यामुळे नाही का असा जास्त जोराचा आवाज येत होता. आणि इथं बघा हवा पण सुटली होती, त्याच्यामुळे असा विस्तव किती फुलत होता. चूल बाहेरच राहिली होती, म्हटलं भिजेल म्हणून मी आणाय गेले होते टॉवेलनं पकडून. पण ह्यांनी काय केलं की त्याच्या आतमध्ये जे सळई वगैरे नसते का चुलीच्या आतमध्ये छोटं भांडं ठेवायसाठी, तर ती पकडीनं उचलून ह्यांनी आणली आणि मला इथं चूल त्यांनी आतमध्ये आणून दिली. आणि इथं बघा आता सगळं साहित्य इथं जवळजवळ सगळं ठेवलेलं आहे. तर आता इथं परत नव्याने सेटअप मांडणार आम्ही आणि मग चिकन तळायला घेणार.
आयुष जाऊ नको, थांब. आ- आयुष, आयुष,
आणि इथं आता मग काय चुलीमध्ये विस्तव टाकून घेतला, म्हणलं पटकन चूल पेटवून घ्यावी आणि मग आता तळायला बसावं. आणि इकडं ना आयुष बाहेर पावसातच उभा होता, त्याच्यामुळे ना आरोज पप्पा त्याला ओरडले होते म्हणून तो येऊन रडत होता.
आज आंब्याला पाणी दिलं, आज पाऊस आला. हा?
होय का? झालं दोन मिनिट.
इथं ना थोडंसं आत बाहेर करण्यामध्ये ना जरा टाइम गेला आणि मुलं काही दमच काढेना ते, त्यांना असं झालं होतं कधी एकदा मम्मा चिकन तळून देते आणि त्यांना खायला भेटते असं. आणि मग त्याच्यामुळे ते वाट बघत बसले होते. बघा इथं मामा पण मोबाईल बघत बसले होते, त्यांचाही टाइम झालं होतं, कारण त्यांचं जेवण लवकर असतं ना, मग त्यांनाही बसवलं होतं, म्हणलं मुलांना आणि मामांना सोबतच देऊ म्हणून. आणि हो मगाशी तुम्ही बघितलंच की आपण सगळे मसाले वगैरे सगळे मिक्स करून घेतलं होतं, त्याच्यामुळे काय नाही, फक्त पिठामध्ये ना पीस मी असे एकसारखे घोळून घेतले, पाण्यामध्ये थोडेसे डीप केले आणि मग परत एकदा पिठामध्येच घोळले आणि मग फ्राय करायला घेतलेले. तर इथं तुम्ही बघू शकता बघा, खूप छान असे आपले हे चिकन म्हणजे बनतं बरं का खायला, एकदम असं कुरकुरीत, आतून सॉफ्ट आणि एकदम कुरकुरीत. भरपूर असं मॅरिनेट झालं ना ते, रात्रभर आपण मॅरिनेटला ठेवलं होतं त्याच्यामुळे. आणि इथं बघा मस्त असं मी आता सगळे चिकन इथं पीस जे आहे ते तळून घेते. आणि इकडं पाऊस भरपूर चालू झाल्यामुळं ना दीपकदाजी बाहेर कट्ट्यावर जे काही पाणी पडलेलं होतं ते वायपरनं काढत होते, कारण मुलं आत बाहेर करत होते. आणि इथं आतमध्ये रोहिणीची आणि आत्तींची बिर्याणीची तयारी सुरू होती. आत्ती कांदा तिला चिरून द्यायला लागला होता, कारण बिर्याणीची बरीच तयारी करायची होती रोहिणीला. तसं तर आम्ही मस्त असं प्लॅन केला होता की बाहेर चुलीवर दोन चुली बनवायच्या, एकीकडे चिकन फ्राय करायचं आणि एकीकडे बिर्याणी करायची, पण पावसामुळे तो काही प्लॅन आमचा फ्लॉप झाला. मग त्याच्यामुळे ती आतमध्ये होती आणि मी बाहेर होते. इथं आता मुलांना दिले चिकन खायला, तर आता बघा सांगतील कसं झालंय ते.
पीस अजून देते तळायचं चालू.
<laughs>
कसं झालंय सांगा आता पटकन.
बाय झालं, बाय झालं.
भारी झालंय. हा हा
गाणं मोकळं पडलं गावात. कंटिन्यू पडत राहते ते.
होते गाडी माझ्या अडकली आहे काय?
होय, नाही तळलंय, तळून झालंय. झालंय पिल्लू ते तळून?
हा.
आणि इथं तुम्ही बघितलंच की वैभव आला होता, तो अगोदर आतमध्ये गेला आणि मग इकडे बाहेर आला. मग सगळेजण बसले इथं गप्पा वगैरे मारत होते. मामांना तोपर्यंत पीस दिले होते खायला. मग बाकीचे अजून माझ्या इकडे फ्राय करायचं सुरूच होतं. आणि रोहिणीची पण आतमध्ये बऱ्यापैकी सगळी तयारी झाली होती, आता येईलच ती पण आता एवढ्यात.
बोलू आपण जाऊ पुण्याला दोघं हा?
नाही
का?
म्हणते पुण्याला बी जाणार आहे.
होय.
आम्ही पुण्याला नाही जाणार.
मग कुठं जाणार?
बाबाला
गावात.
लागत आहे दोन वर?
नाही
बस आता
इथंच तळू.
मी मीठ लावून ठेवले.
हम्म.
किती एवढं
आ
चांगलं झालं एकदम सॉफ्ट.
होय का? दीपदाजींची द्या कॉम्प्लिमेंट. <laughs> नाही मगाशी म्हणले जरा थोडं मुरलं चांगलं लागेल अजून. <laughs> थंड तर झालं का? थंड तर झालं का म्हणलं? सगळेजण मिळूनच खायला बसायचं होतं, पण अजून माझं तळायचं झालंच नव्हतं, म्हणून त्यांना तिघांना आधी बसवलं आणि मग आम्ही तिघीजण इथं बसलो. पण वैभवला येताना स्प्राईट आणायला सांगितले होते, त्याच्यामुळे असं चिकन सोबत स्प्राईट एकदम मस्त वाटत होतं. आणि मग घेतलं थंड थंड, जरा बरं वाटलं.
खाऊन पिऊन मस्त. काय पाच मिनिटं सुद्धा ह्यांनी बसू दिलं नाही आम्हाला, लेअर लावायसाठी पळवलं.
बिर्याणीची सगळी तयारी झाली होती, पण फक्त थर लावायचे बाकी होते. पण म्हटलं अगोदर चिकन फ्राय केलेलं गरमागरम खाऊन घेऊया आणि मग परत थर लावायचं म्हणून थांबलं होतं. मग आता आतमध्ये थर लावून गेलोय.
काय रे
हॉटेल चिकन वास येते.
होय काय? बघ काकीन बनवले मस्त. पोटात जागा नव्हती तरी सुद्धा असं खाल्लं आ हा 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 वाटलं मला.
तसं खरं सांगायचं म्हटलं तर चिकन खाऊन एवढं फुल्ल झालं होतं की पोटामध्ये खरंच थोडीसुद्धा रिकामी जागा नव्हती. पण बिर्याणीचा आता म्हटलं एवढा घाट घातलाच होता तर बघू आता कसं कसं होते. पण जे बिर्याणी ना म्हणजे असं एवढा घमघमाट सुटला होता ना त्याचा की काय सांगू तुम्हाला. आणि मग इथं आता रोहिणी पटपट थर लावून घ्यायला लागली होती, कारण वैभव लगेच जाणार होता. म्हटलं ॲटलिस्ट तो तरी खाऊन जाईल, आपण काही उद्या सकाळीसुद्धा खाऊ शकतोय, कारण बिर्याणी ना जेवढी मुरेल तेवढी खायला खूप छान लागते ना, त्याच्यामुळे. मग म्हटलं इथं पटकन आता थर लावून घेतो आणि मग लगेच थोड्या वेळ वाफ काढून घेऊया त्याची.
मलाच किती भारी वाटते सांग बरं.
जायची बिर्याणी खाल्ली.
<laughs> मग काय असं वाटतंय थर लावायचं टेन्शन लय शिजवायचं नाही. हा हाय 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 हाय.
आमटीला मग काय ना व्यवस्थित करते.
नाही नाही पीस चांगलं लागतं. हा टाकी.
तर इथं व्यवस्थित सगळे आपले थर देऊन झाले होते. तर इथं थोडासा अगदी आम्ही कलर टाकला होता आणि त्याच्यानंतर कोथिंबीर वगैरे सगळीकडे म्हणजे त्याच्यामध्ये वरती पसरून घेतली. आणि जो आपण बाहेर चुलीवरती कांदा तळून आणला होता आतमध्ये येताना, तर तो सुद्धा परत घातला इथं. आणि म्हटलं आता छान आता ह्यालाच एकदा स्मोक देऊन घेऊया.
पोळं ना खाली वाटी गरम होते, बस होईल ना. बरं झालं कणिक मळलेली होती म्हणून. ऐन वेळी आता आता जेवर आली असती लावायची तेवढ्यासाठी. हां राहू दे लावायची. मी बी लगेच म्हणली असती तुला राहू दे तर राहू दे. <laughs> पण तुला बिर्याणी आहे तर खायची सुख नाही मिळत.
करते माणूस एकटा.
करते. आणि त्यात एक दिवशी नाही का टायमाला झालं, थोडं मागं पुढं असतं तरी आपण केलं असतं ना. दाब खाली. हां राहू दे. पोळतंय. हां तापलं घे. हां बस बस. हा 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 बसलं चांगलं कणकीनं. थोडा गॅप राहिला असता कणिक लावली नसती तर. हां वजन ठीक आहे त्याच्यावर पाट नाही ना दिसत आता, वाप निघाले.
आणि इथं बघा आता आपली बिर्याणी एकदम रेडी आहे खाण्यासाठी आणि बघू शकता किती मस्त झाले ते. तर वैभव, दीपकदाजी आणि आहो इकडे बसले होते तिघजण, कारण तसं तर तुम्हाला म्हणतं तसं आम्हाला काही भूक नव्हती, पण आता वैभवला इथून तिथून बोलवलं होतं म्हणून म्हटलं तो खाऊन जाईल म्हणून थोडीशी आमची घाई गडबड सुरू होती. तर बघा मस्त अशी झाली होती. आणि तसं तर हा ब्लॉग तुम्ही लेट पाहताय बरं का, ब्लॉग जवळजवळ आपल्या आठ दिवसा अगोदरच आहे. त्याच्यानंतर परत एकादशी, तुळशीचे लग्न वगैरे झाले, त्याच्यामुळे सगळं हे पाठीमागं असंच राहून गेलं होतं. म्हणून म्हटलं चला आता आज आपण अपलोड करू. आणि हे बघा आता इथं मस्त सगळी एकदम व्यवस्थित सगळं पूर्ण मिक्स करून घेतलं, कारण कधी कधी काय होतं की मसाले एका ठिकाणी येतात एका ठिकाणी नाही असं होतं, म्हणून सगळीकडे व्यवस्थित छान मस्त मिक्स केली. आणि इथं वैभवला कंपनी म्हणून आहो आणि दीपकदाजी बसले होते, कारण तुम्हाला म्हटलं तसं भूक नव्हती कोणालाच, पण वैभवसोबत ते बसले होते. आणि मग काय घाई गडबडीमध्ये आम्ही व्लॉग शूट केल्यामुळं आम्हाला काही डिटेल रेसिपी नाही तुमच्यासोबत शेअर करता आली, पण परत आम्ही नेक्स्ट टाइम नक्कीच शेअर करू. आणि मस्त अशी बिर्याणी झाली होती. आता ह्या बिर्याणीवरती आम्ही उद्या ताव मारेल, <laughs> तर त्याचा मिनी व्लॉगसुद्धा तुम्हाला उद्या.